दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नाशिकमध्ये लोकसभा निवडणुकीचे वातावरण चांगलेच तापले आहे. सर्वत्र नेते मंडळी जोरदार तयारीला लागलेत. त्यातच शिंदे गटाचे आमदार सुहास कांदे यांनी भर मेळाव्यामध्ये एक वक्तव्य केलंय आणि सर्वत्र चर्चेला उधाण आलंय. छगन भुजबळ तुतारीचा प्रचार करीत आहे असं सुहास कांदे म्हणालेत.
सागर सागर भाऊ असेल, शिंदे साहेब असेल, गणेशराव शिंदे असेल, सानप साहेब असेल, सागर असेल, यांनी मला वाटतं ही ताईला ही गोष्ट कळवावी. कारण जर भुजबळांना मंत्रीपद घ्यायचं असेल तर ते महायुतीमधून मंत्रीपद घ्यायचं आणि काम करायचं असेल तर ते तुतारीचं काम करायचं. मग तुम्हाला जर एवढा तुतारीचा पुळका असेल तर मी ह्या मेळाव्याच्या निमित्ताने भुजबळांना जाहीर आवाहन करतो की आपण आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा आणि कुशल तुतारीचं काम करावं.
दरम्यान भुजबळ यांनी मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा आणि तुतारीचं काम करावं असा खोचक टोला कांदेंनी भुजबळांना लगावलाय. तर भुजबळांचे कार्यकर्ते दिंडोरीमध्ये भास्कर भगरे यांच्यासोबत फिरतात असंही कांदे म्हणालेत. यावर छगन भुजबळ यांनी मात्र प्रत्युत्तर दिलंय. भारती पवारांना दोन कांद्यांचा त्रास व्हायला नको असा टोला भुजबळ यांनी कांदेंना लगावलाय. तर आमच्या निष्ठेवर सुहास कांदेंनी सर्टिफिकेट देऊ नये असंही भुजबळ म्हणालेत. Bureau report, Daksh news, Nashik.